दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला आपल्या कॉलेजमध्ये निरोप समारंभ हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तरी त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात मार्गदर्शन करणार आहे. सहवास सुटला तरी सोबत काही सुटत नसते, सहवास सुटला तरी सोबत काही सुटत नसते, निरोप दिला तरी नाते काही तुटत नसते, निरोप दिला तरी नाते काही तुटत नसते. हे धागे असतात हृदयाशी हृदयाशी जुळलेले, हे धागे असतात हृदयाशी हृदयाशी जुळलेले, म्हणून माणसं दूर गेली तरी प्रेम काही संपत नसते, म्हणून माणसं दूर गेली तरी प्रेम काही संपत नसते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून लाभलेले प्रमुख पाहुणे सन्माननीय आमच्या वर्गाच्या वर्गशिक्षिका पुणेकर मॅडम, गेल्या दोन वर्षापासून आम्हाला अवघड वाटणारे विषय सोपे करून शिकवणारे व आमचे पर्सेंटेज वाढावे याची आमच्यापेक्षा जास्त काळजी घेणारे व मार्गदर्शन करणारे माझे आदरणीय शिक्षक वर्ग व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज काय बोलावे हा खरा प्रश्न माझ्या मनामध्ये आलाय. दहावी झाली, मनात प्रचंड उत्साह वाढत होता की आता कॉलेजला जायचं, मस्त धमाल करायची, मित्र मैत्रिणीबरोबर मनसोक्त हुंदडायचं, असे कितीतरी स्वप्न घेऊन मी आणि माझ्यासारखे कितीतरी माझे मित्र आम्ही कॉलेजमध्ये आलो. एक वेगळीच धुंदी होती, पण येथे आल्यानंतर इथल्या शिक्षकांनी जे वास्तवाचं भान दिलं ते अविस्मरणीय आहे. ही दोन वर्ष आपल्या जीवनातील किती महत्वाची आहेत हे इथल्या सन्माननीय शिक्षकांनी समजावलं, वास्तवाचं भान दिलं, त्या प्रत्येक क्षणाचं नियोजन कसं करावं, अभ्यास कसं करावं याचा एक मार्ग दाखवला आणि जीवनच बदलून गेलं. कॉलेज म्हणजे गप्पा, गाणी, मौज मस्ती हे मनातून जाऊन हे दोन वर्ष जर व्यवस्थित प्लॅन केलं तर तर काय होऊ शकतं याचे चित्र इथल्या शिक्षकांनी डोळ्यापुढे उभं केलं. म्हणून पेटून उठून विद्यार्थी अभ्यासाला लागले. त्यामुळे आम्हाला उभारी देणाऱ्या त्या सर्व शिक्षकांचे खूप खूप आभार. मी आपल्याला विनंती करतो की त्यांच्यासाठी एकदा तुम्ही जोरदार टाळ्या होऊ द्या. मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो की हे दोन वर्ष जर तुम्ही गाढवासारखं ही जर तुम्ही दोन वर्ष जर तुम्ही गाढवासारखं अभ्यास कराल तर समोरचं आयुष्य तुम्ही राजासारखं जगाल. ही जर दोन वर्ष तुम्ही गाढवासारखा अभ्यास कराल तर समोरचं आयुष्य तुम्ही राजासारखं जगाल, आणि ही दोन वर्ष जर तुम्ही राजासारखं जगलात तर समोरचं आयुष्य तुम्हाला आयुष्यभर गाढवासारखं काम करत मरावं लागेल, आयुष्यभर गाढवासारखं काम करत मरावं लागेल. मित्रांनो, गरीब घरात जन्माला येणे किंवा श्रीमंत घरात जन्माला येणे हे हे आपल्या हातामध्ये नाही. पण एक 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 सांगतो, लक्षात असू द्या, अरे गरीबात जन्माला आलो म्हणून काय झालं, अरे गरीब घरात जन्माला आलो म्हणून काय झालं, पण गरीब घरात मरणार नाही हे जिद्द तुमच्या मनात असली पाहिजे, हे जिद्द तुमच्या मनात असली पाहिजे. कदाचित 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 येणाऱ्या काळात आपल्यापैकी कोणी डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, शिक्षक, वकील, पत्रकार, समाजसेवक असतील, सर्वजण आपापल्या क्षेत्रात यशस्वी असतील. याचे सर्व श्रेय मी आपल्या इथल्या शिक्षकांना देतो. आणि एक गंमत म्हणून मी तुमच्यासमोर कविता सादर करतो की आपल्यासमोर एवढे शिक्षक आहेत, त्यांनी जर एखादी प्रेम कविता लिहिली तर ती कशी असेल. समजा मराठीच्या शिक्षकांनी एक प्रेम कविता लिहिली तर ती कशी असेल. आता मी मराठी शिक्षक मराठी शिक्षकांचं नाव घेतलं म्हणून त्यांच्याकडे बघू नका. मराठी विषयाचे शिक्षक म्हणतात, तुझ्या प्रेमपत्रातील काव्य, त्या उपमा, त्या नाना विशेषणांचा आव. तुझ्या प्रेमपत्रातील ते काव्य, त्या उपमा, त्या नाना विशेषणांचा आव. अगं आजवर मला काही कळालं नाही, आता तरी शुद्ध लेखनाची सवय लाव. अगं आजवर मला काही कळालं नाही, आता तरी शुद्ध लेखनाची सवय लाव. आणि गणित विषयाचे शिक्षक म्हणतात की मला कळत नाही तू असं वागतेस कशासाठी. अरे मला कळत नाही तू असं वागतेस कशासाठी, जिथं गुणायचं आहे तिथं भागतेस कशासाठी, जिथं गुणायचं आहे तिथं भागतेस कशासाठी. त्या प्रेमाच्या समीकरणात चुकीच्या बेरजा तू करू नकोस, त्या प्रेमाच्या समीकरणात तू चुकीच्या बेरजा करू नकोस. दुसऱ्या कुणाला हातचा पकडून मला त्यातून वजा तू करू नकोस, दुसऱ्या कुणाला हातचा पकडून मला त्यातून तू वजा करू नकोस. आजच्या या प्रसंगी मनोगत तुमच्यासमोर मी सादर करण्यासाठी मी इथे उभा आहे. आज एका डोळ्यात असू तर एका डोळ्यात आसू आहे. आपल्या आपला या शाळेतील शैक्षणिक प्रवास आपण येथे पूर्ण करीत आहोत. मी व्यासपीठावरून तुमच्यासमोर उभा राहून बोलतो आहे. हे असे बोलायला मी याच शाळेत शिकलो. ज्याप्रमाणे एका मातीच्या गोळ्याला कुंभार आकार देतो, अगदी तसेच या शाळेने इथल्या शिक्षकांना माझ्यासारखे कितीतरी विद्यार्थ्यांना जीवनाला आकार दिला आहे. आई वडिलांप्रमाणेच या शिक्षकांनी आपल्याला प्रेम दिला आहे, प्रसंगी शिक्षाही केली आहे, पण ते सर्व फक्त आपल्या भल्यासाठीच होते याची जाणीव आज मला आहे. या शाळेत मला लाभलेले मित्र मैत्रिणी यांच्या आठवणींचा एक अनमोल ठेवा मी माझ्यासोबत घेऊन जात आहे. माझा वर्ग, माझे वर्ग, माझे शिक्षक वृंद आणि माझे जिवलग मित्र यांच्याशी जुळलेले हे नाते या जन्मात तरी तुटणे शक्य नाही. या शाळेने फक्त मला ज्ञान शिक्षणच दिले नाही तर भावासारखे कितीतरी मित्र दिले, सोबत दंगामस्ती करणारे, सोबत अभ्यास करणारे आणि जीवाला जीव देणारे मित्र मला याच शाळेने दिले. या मित्रांशिवाय भविष्यातले जगणं कसं असेल याची कल्पना देखील करवत नाही. मित्र म्हणजे गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. म्हणून म्हणून मी माझ्या मित्रांसाठी एक कविता सादर करतो. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र मध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कोणी, आत्महत्याच करणार नाही कोणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
करता मिनिटासारखा व्हिडिओ.
मी आजच्या या निरोपाच्या दिवशी या शाळेचे, येथील सर्व शिक्षकांचे आणि या शाळेतील सर्व मित्र मैत्रिणींचे आभार मानतो. तुम्ही आम्हाला जे दिलं त्यांची परतफेड करणं कधीही माझ्यासाठी शक्य नाही, पण आजपर्यंत माझ्या हातून काही चुकी झाली असेल तर त्यासाठी मला माफ करा. शेवटी एका हिंदी कवितेने मी माझे भाषण इथेच थांबवतो. जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, चाहे चाहे कहीं भी हो हम, चाहे कहीं भी हो हम, पर आपको ना भूल पाएंगे, पर आपको ना भूल पाएंगे. याद आएंगे वो सारे पल, याद आएंगे वो सारे पल, पर आपके साथ बिताए हैं, याद आएंगे वो सारे पल जो आपके साथ बिताए हैं. कभी पढ़ाई के लिए तो कभी मस्ती के लिए डांट खाइए, कभी पढ़ाई के लिए तो कभी मस्ती के लिए डांट खाइए. आपका आशीर्वाद लेकर, आपका आशीर्वाद लेकर हम यहाँ से जाएंगे, आपका आशीर्वाद लेकर हम यहाँ से जाएंगे, चाहे कहीं भी हो हम, पर आपको ना भूल पाएंगे, चाहे कहीं भी हो हम, पर आपको ना भूल पाएंगे. धन्यवाद.